श्रीपादराजम राजम शरण श्री हनुमंताला भूमीवर अवतार घेण्याची अनुज्ञा काशी क्षेत्रातील श्रीपाद प्रभूंच्या लिला श्री भास्कर पंडितांच्या घरी आमचे मध्यान्न भोजन झाले त्यानंतर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले श्रोते हो श्रीपाद प्रभूंच्या लिला अतर्क आहेत त्यांनी काशी नगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले त्यांना हवे असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या ते ऋषींच्या समुदायास उद्देशून म्हणाले मी नृसिंह अवतार धारण करणार आहे मी पिठिकापुरात अदृश्य होऊन काशी येण्याचे प्रबल कारण हे महापुण्य क्षेत्र आहे सिद्ध संकल्पाची येथे पूर्तता होते मी दररोज गंगे स्नान करण्यासाठी योग मार्गाने येत असतो मी नृषीह सरस्वती अवतारात येथे संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे येत्या शतकात क्रियायोगाचे ज्ञान इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्याच्या निमित्ताने श्याम्याचरण नावाच्या एका साधकाला येथे काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे येणाऱ्या युगात ब्राह्मज्ञानी हनुमंताला श्याम्याचरणांजवळ क्रियायोग शिकण्यास सांगितले आहे हे त्रिवार सत्य आहे हनुमंताला सीता राम लक्ष्मण आणि भरताचे दर्शन तेवढा श्रीपाद प्रभू ऋषी संघाबरोबर योग मार्गाचे अनुसरण करीत बद्रीकावनात येऊन पोहोचले तेथे त्यांनी नरनारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रियायोग दीक्षा दिली तेथून बारा कोस दूर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ ते आले ऋषी गंगेत सुद्धा त्यांनी स्नान केले पाच हजार वर्षापासून तपस्या करीत असलेल्या सर्वेश्वरानंद नावांच्या महायोग्यास श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला तेथून ते, ते नेपाळ देशात गेले तेथे एका पर्वतावर रामनामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंतास श्री राम सीता, सीता लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे दर्शन एकत्रितपणे श्रीपादांनी घडविले त्या हनुमंताला म्हणाले हे हनुमंता तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही इतक्या थोड्या काळात तू रामनामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशोब ठेवणे अशक्य झाले यामुळे तू चिरंजीवी पदास प्राप्त झालास तू कालातील आहेस तुझे आयुष्य किती लक्ष वर्ष आहे हे चित्रगुप्ताला सुद्धा लिहिणे अशक्य आहे तू कलियुगात अवतारित हो जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील रामबीज महिमा यावर हनुमंत म्हणाला प्रभू रामबीज हे अग्निबीजच आहे त्यांच्यामुळे मला अग्निसिद्धी प्राप्त झाली मी देहबुद्धीने तुमचा अंश आहे आत्मबुद्धीने मी तुमचे स्वरूप झालो आहे मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा श्रीपाद प्रभू हास्य करून म्हणाले तू शिवानश्रूपाचा रामभक्त हो अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे इतकी वर्षे सीतापती म्हणून माझी सेवा केलीस आता जातीच्या लोकांनी अंगीकार करण्यायोग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावाने माझी आराधना कर यावर हनुमंत म्हणाला प्रभू मला भारद्वाज महर्षी क्रेतायुगात सावित्री काटक पिठापुरात करणार करणार असल्याचे ज्ञात होते त्यावेळी दिलेल्या वारामुळे तुम्ही भारद्वाज गोत्रात जन्म घेणार असल्याचे मला समजले होते त्यामुळे मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही तुमचे आणि माझे गोत्र एकच आहे त्यामुळे मी तुमचा मुलगाच आहे होय ना श्रीपाद प्रभू आणि हनुमंताचा संवाद यावर श्रीपाद प्रभू म्हणाले बालका हनुमंता तू धारण केलेला देह हा भारद्वाज गोत्राचा आहे यावर हनुमंत म्हणाला अल्ला मालिक या अर्थ अल्ला सर्वांचा मालक आहे असाच ना श्रीपादांनी मोठ्या प्रेमभराने हनुमंतास आलिंगन दिले व म्हणाले हनुमंता तू देहबुद्धी सोडून दे तू माझा अंश आहेस प्रभो याचा मी अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे हनुमंत म्हणाला मी या भूमीवर तुमचे कार्य करू नंतर मूळ तत्वात विलीन होईल तेव्हा अंश अवतार ही पूर्णपणे नष्ट होईल अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्या सोबतच राहील ती तत्वे जेव्हा फोफावतील तेव्हा तुमच्या शक्ती संपदा आणि मूळ तत्वानी मला धरून ठेवा यावर श्रीपाद म्हणाले अरे हनुमंत तू फारच बुद्धिवान आहेस ज्या माझ्या शक्ती आहेत त्या तुझ्याच आहेत मी नृसिंह सरस्वती अवतारात श्रीशैला जवळ कर्दळीवनात गुप्तपणे तीनशे वर्ष योग समाधी मध्ये राहील त्यानंतर प्रज्ञापूर म्हणजे सध्याचे अक्कलकोट गाव इथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईल हा अवतार समाप्त करते वेळी साई रूपाने तुझ्यात अवतरित होईल मी हे स्पष्टपणे सांगतो की माझा अवतार तुझ्या स्वरूपात प्रकट होईल त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरांच्या अवतारात प्रसिद्ध पावशील यानंतर हनुमंत म्हणाला प्रभू मी तुमचा सेवक अल्ला मालिके असे म्हणत संचार करेन जीवत्व बुद्धीमुळे मी आपला अंश असून सुद्धा आपल्याप्रमाणे प्रवर्धन करू शकणार नाही आपले श्रीचरण म्हणजे प्रत्यक्ष दत्तप्रभू आपणात आणि माझ्यात अंतर असणे कसे शक्य आहे मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या श्रीपादप्रभूंनी प्रभूंनी कालपुरुषास आपणाजवळ येण्याची आज्ञा केली कालपुरुष श्रीपादप्रभू समोर हात जोडून उभा राहिला तेव्हा श्रीपादप्रभू म्हणाले हे कालपुरुष हा हनुमंत कालातील आहे मी याला माझी सायुज्यता प्रसाद रूपाने दिली आहे त्याला नाथ असे संबोधना देत आहे आतापासून तो साईनाथ या नावाने संबोधन केला जाईल आज दत्त जयंती साजरी करूया हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रकट झाले हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागला हनुमंताच्या ला शरीरातील जीवाणूंचे विघटन झाले त्यातून अनुसूया माता प्रकट झाली श्रीपाद पाहून म्हणाले बाळकृष्ण तू किती उत्तम मुलगा आहेस तुला जन्म दिला तेव्हा सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रस वेदना मला झाल्या नाही मातेला अशा वेदनेमध्ये सुद्धा एक प्रकारचे सुख असते त्यात माधुर्याची अनुभूती येत असते परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचितच राहिले तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार नाहीस ना ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही यावर श्रीपाद प्रभू म्हणाले हे माते पुत्राने मातेचे धर्मबद्ध इच्छा पूर्ण करायचीच असते तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हा हनुमान आहे त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे एका प्रकारे सांगायचे म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसव वेदना होतील अनुसूया मातेने तीन शिरे असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्धान पाहून तिच्या मांडीवर एक शिशू प्रकट झाला त्या नवजात शिशूला अनुसूया देवीने स्तनपान करविले ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंताचे स्वरूप दिसले त्यांच्या समोर श्री रामचंद्र उभे होते त्यानंतर हनुमान म्हणाला म्लेच्छ धर्मातील चांगली तत्वे व सनातन धर्माची उत्तम तत्वे या दोघांचा समन्वय करण्याचा मी प्रयत्न करीन म्लेच्छ लोकांचा सुद्धा गुरु असावा ना यावर श्रीपाद म्हणाले मेहबूब सुभानी नावाचा एक महाज्ञानी माझ्यात समावलेला आहे तो वारीफ अलीफ या नावाने अवतरित होईल तो तुझा गुरु होऊनच योग रहस्याचे ज्ञान देईल क्रियायोगाचे ज्ञान श्यामाचरण नावाचे गुरु देतील त्यांच्याकडून तुला हवे असलेले वर प्राप्त होतील माणिक प्रभूंचा अविर्भाव हनुमंत म्हणाले प्रभू तुम्ही पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप असल्याचे मी ऐकले होते तुमची आराधना वैष्णव स्वामींना यानंतर श्रीपाद प्रभू म्हणाले निरंतर माझे स्मरण करून माझ्या चैतन्य रूपात तुझ्या मनाला सदैव लीन कर गोपालराव नावाचे महावैष्णव तुझे गुरु होतील असा मी तुला वर देत आहे ते श्री व्यंकटेश्वराचे भक्त होऊन व्यंकण्णा या नावाने संबोधित होतील त्यांच्या महाप्रयत्नानंतर काही एका मातीच्या भांड्यात घालून भूमीमध्ये सुरक्षित ठेव माझी सूचना मिळाल्यानंतर तू ते भांडे उघडून पहा त्यात व्यंकटेशाची मूर्ती असेल त्या मूर्तीची तू पूजा कर मी प्रसन्न होईल आणि तुला इच्छित वर प्रदान करेल यावर हनुमंत जानकी मातेस म्हणाला माते तू मला अत्यंत प्रेमाने व वात्सल्यभावाने भावाने एक माणिक मोत्याचा हार दिला होतास त्या हारातील माणिक मोत्यात राम शोधण्यासाठी मी दगडाने ते माणिक मोती फोडले परंतु त्यात श्रीराम दिसले नाही म्हणून तो हार मी फेकून दिला त्या महान अपराधाची मला क्षमा करावी यावर श्रीपाद प्रभू म्हणाले देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्णतेस जात नाही तो मानिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे तो हार दत्त स्वरूप आहे यात शंकाच नाही माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्या हारात प्राण ओतले आहे तो मानिकांचा हार गुरुस्वरूपाच्या दिव्य तेजाने तळपत होता ते गुरुस्वरूप आणि माणिक प्रभूंच्या स्वरूपात प्रसिद्ध पावले श्रीपादश्री वल्लभ म्हणजे बद्रीनाथ क्षेत्रातील नारायण स्वरूपच आहेत ते पुन्हा देह धारण करणार आहेत परंतु त्यांचे नामवरूप कसे असेल ते कोणीच जाणू शकत नाही श्रीपाद प्रभूंचे द्रोणागिरी पर्वताजवळील ग्रामात वास्तव्य श्रीपाद प्रभूंचे मामावध आणि महाराज विद्यार्थ्यांना वेदांचे शिक्षण देत असत त्या स्थळाच्या जवळ एक नारळाचे झाड होते त्या वेदशाळेच्या दिव्य परिसरात एक बानर वेदध्यानाकडे आकर्षित झाले होते ते झाडावरील नारळ न तोडता किंवा इतर कोणत्याही वस्तूला हात न लावता मोठ्या श्रद्धाभावाने वेदांच्या पाठाचे श्रवण करीत असे श्रीपाद प्रभूंनी मोठ्या निरागत भावाने विचारले मामा भगवंताच्या अवताराप्रमाणे नारळाच्या झाडाचा अवतार असतो का कृष्णा हा कसला प्रश्न प्रश्नाला सुद्धा अर्थ असावा यावर श्रीपाद म्हणाले तसे नवे मामा झाडांना फळे येतात त्या फळातील बीजापासून पुन्हा नवीन झाडाची उत्पत्ती होते याप्रमाणे ही प्रक्रिया बीजापासून झाड व त्याच्यापासून पुन्हा बिनिर्मित चालतच असते एवढ्यावर त्यांचे संभाषण थांबले त्याचवेळी त्यांच्या शेजारी असलेल्या झाडाचे एक मोठे नारळ खाली पडले ते नारळ श्रीपादांनी आपल्या हातात घेतले त्या वानराकडे पाहून श्रीपाद म्हणाले तुला रिक्तहस्ताने पाठविणे मला योग्य वाटले नाही माझ्या हाताने तुला हे नारळ प्रसाद म्हणून देत आहे श्रीपादांनी ते नारळ त्या वानराच्या हाती देऊ मोठ्या प्रेमभावाने त्याच्या पाठीवरून हात फिरवला व म्हणाले तू माझ्याकडून अजून एक नारळ मागू नकोस तुला हे मान्य असल्यास मी तुला नारळ देईन होकारार्थी मान हलवली ते नारळ घेऊन वानर आनंदाने निघून गेले प्रत्यक्षात ते वानर कोण होते श्रीपादांनी ते नारळ त्याला का दिले अजून एक नारळ देणार नाही असे ते का म्हणाले काही प्रयत्न न करता ते नारळ खाली कसे पडले आणि कोणासाठी या सर्व प्रश्नांचे उत्तरे कोण देऊ शकेल श्रीपाद प्रभूंच्या लिला अद्भुत अगम्य आणि अनाकलनीय आहेत हेच खरे श्रीपाद प्रणू द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वितावर गेले काही दिवस तेथील ऋषीमुनींच्या समुदायाबरोबर आनंदात राहिले तेथे असलेल्या महायोग्यांना अनुग्रह देऊन कृतार्थ केले तेथून ते कलकी प्रभूंचा जन्म ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा न पाहिलेला होता हिमालयात हजारो वर्षापासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत संबलगावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्री प्रभूंनी प्राशन केले हे जल पिणाऱ्याचे वय वाढत नाही असे येथील या जलाचे महात्म्य आहे यामुळे श्रीपादांचे वय सोळा वर्षाच्या कुमारासारखे राहिले त्यात वयानुसार कोणताच बदल झाला नाही श्रीपाद प्रभूंचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकात प्रयाण यानंतर श्रीपादप्रभू अनेक दिव्यस्थाना भेट देत साधकांना भक्तांना महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रात येऊन पोहोचले या क्षेत्री प्रभू तीन वर्ष राहिली या पुण्य क्षेत्रात त्यांनी अनेक अगम्य लिलांचे प्रदर्शन केले परंतु त्यांचे वर्णन करणे केवळ अशक्यच के आहे गोकर्ण क्षेत्राहून निघून श्रीपादप्रभू क्षेत्रात येऊन पोहोचले श्री बापनाचार्युलेंनी येथे एक महायज्ञ केला होता या यज्ञाचे फलस्वरूप श्री मल्लिकार्जुनाच्या लिंगामध्ये सूर्यमंडलातून शक्तीपात झाला होता त्या योगाने श्रीपाद प्रभूंचा सा अवतार झाला श्रीपाद प्रभू योगमार्गाने महाग्नी गोलकासारखे लाल तप्त होऊन सूर्यमंडळात गेले तेथून ते ध्रुवनक्षत्रातून ते सप्त ऋषी मंडलातून आद्रानक्षत्रातून फिरून चार महिन्यानंतर श्रीशैल्यास परत आले त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा योग शिकवण्यासाठी आले श्री सिद्ध पुरुषांची ऋषींची श्रींनी एक सभा बोलावून सर्व ऋषींना दुसऱ्या ग्रहावरून आलेल्या महर महर्षींना त्या नूतन महायोगाचा सिद्ध बोधाचा बोध केला त्या बोधाने सर्व ऋषी मुषीगण मुनिगण अत्यंत आनंदित झाले या ज्ञानामृत प्राशनानंतर आद्राना नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले श्रीपाद प्रभू श्रीशैल्याहून काही दिवसांनी कुरुगड्डी या पवित्र क्षेत्री येऊन पोहोचले श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो